सांगलीत गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वक्तव्यावर महाराष्ट्रातील ख्रिस्ती समाज सांगली शहर पोलीस स्टेशनला जाब विचारण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार. सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी राम मंदिर चौक, जे सांगली शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येतं, या ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर व माजी आमदार नितीन शिंदे यांनी ख्रिश्चन धर्माविरुद्ध, ख्रिश्चन धर्माचे जे ख्रिस्ती धर्मगुरू आहेत त्यांच्या विरोधात भडकाऊ भाषण करून जे त्यांच्यावर चुकीचे वक्तव्य केलं आहे, त्या संदर्भात पोलीस स्टेशनला जाब विचारून अजून गुन्हा नोंद का केला नाही, यासाठी आपण सर्वजण दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता सांगली शहर पोलीस ठाणे महानगरपालिकेसमोर सांगली या ठिकाणी एकत्र येणार आहोत. म्हणून हा रेल्वेने येणारा मोफत पास आपल्याला पाठवण्यात येत आहे. या पासच्या अनेक प्रती काढा व ते ते आपल्या ख्रिस्ती बंधू बहिणींना द्या व आपल्या खिसा, ड्रेस, साडी याला लावण्यासाठी व रेल्वे प्रवासासाठी आहे, जेणेकरून आपण प्रवास करत असताना आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. हा पास आपल्याजवळ असेल तरच आपल्याला रेल्वेने अकरा ते तेरा जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रेल्वे प्रवास मोफत करण्यात आला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.